ईव्हीएम मशीनच्या विरोधात आणि बॅलेट पेपरच्या समर्थनार्थ ओबीसी आधारित जातीनिहाय जनगणना करण्यात यावी, बोधगया येथील महाबोधी महाविहार बुद्धांच्या ताब्यात देण्यात यावं या प्रमुख मागण्यांसाठी काल भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग, बहुजन क्रांती मोर्चा आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीने भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या नेतृत्वात निदर्शने करण्यात आली. बुलढाणा देखील भारत मुक्ती मोर्चा आणि सामाजिक संघटनेच्या वतीने जयस्तंभ चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे निदर्शने करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा आणि राष्ट्रीय पक्ष वर्गाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नेटवर्कचा, भारत मुक्ती मोर्चाचा.
महाबोधी विहार मुक्त करो, मुक्त करो, मुक्त करो, महाबोधी विहार मुक्त करो. ओबीसीची जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. ईव्हीएम मशीन ने क्या किया? देश का सत्यानाश किया.
शटर घेता दादा.
ने क्या किया? देश का सत्यानाश किया.
राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा तथा भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा अशा चार संघटनांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आज भारत बंद होत आहे. बुलढाणा येथे भारत बंद हा अत्यंत यशस्वीरित्या पार पडलेला आहे. या भारत बंदच्या ज्या मुख्य आमच्या मागण्या आहेत, पहिली जी मागणी आहे की ई व्ही एम मशीन बंद झाली पाहिजे आणि निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर घेतल्या गेल्या पाहिजे. दुसरी मागणी, ओबीसीची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. आपल्या देशाचे प्रधानमंत्री ओबीसी म्हणून घेतात स्वतःला, परंतु ओबीसीची जातीनिहाय जनगणना करण्यास त्यांचा विरोध आहे. साथियो, या ठिकाणी या देशातील जो शेतकरी आहे, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव भेटत नाही. आज शेतकरी असेल, शेतमजूर असेल, अत्यंत बिकट परिस्थितीत जीवन जगत आहे. हा जो भारत बंद आहे, या भारत बंदचा मुख्य उद्देश या देशातील S C, S T, O B C तथा धार्मिक अल्पसंख्याक लोकांचे लक्ष या समस्यांकडे वेधल्या गेले पाहिजे. त्यांच्या समस्याचे जे मूळ आहे ते ई व्ही एम आहे आणि जोपर्यंत ई व्ही एम बंद होत नाही तोपर्यंत या देशातली जी सरकार आहेत ती लोकशाहीतून निवडली जात नाही, ती ई व्ही एम बॉक्समधून निवडली जातात आणि मग ते परत पाच वर्ष या देशातील जनतेवर अन्याय अत्याचार करत राहतात. भारत मुक्ती मोर्चा माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वात वेळोवेळी आंदोलनं करून या देशातील S C, S T, O B C आणि धार्मिक अल्पसंख्याक जनतेचे लक्ष वेधण्याचं काम करत आहे आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत.
एकतीस राज्यामध्ये पाचशे सदोतीस सदो सदुसष्ट जिल्ह्यामध्ये एकाच वेळेस भारत बंदचे आवाहन केलेले आहेत.
यामधील आमच्या मागण्या
या या अंतर्गत
आमच्या मागण्या
अं, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग या अंतर्गत राष्ट्रव्यापी भारत बंद अंतर्गत माननीय मेश्राम साहेबांच्या नेतृत्वाखाली भारत बंद बुलढाणा जिल्ह्यामध्ये होत आहेत. एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक आयोग शासन प्रशासन जन जनविरोधामध्ये भारत बंदचे आव्हान पुकारलेले आहेत. तरी या भारत बंदचे पाच मुद्दे आहेत. ओबीसीची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. ईव्हीएम मशीनच्या विरोधात आम्ही भारत बंदचे आवाहन केलेले आहेत. महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त झालं पाहिजे या विरोधामध्ये आहे. आणि जे महाराष्ट्रामध्ये पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, या माध्यमातून निवडणुका ह्या ईव्हीएमच्या माध्यमातून न होता बॅलेट पेपरच्या माध्यमातून झाल्या पाहिजे, हे आमच्या मागण्या आहेत. असे पाच मुद्दे घेऊन आम्ही भारत बंद पुकारलेला आहे. तरी भारत बंद हा आम्ही इथे झालेला आहे आणि यशस्वीरित्या पार पाडलेला आहे.
यशस्वीरित्या पार पाडलेला.